अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, New Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, New Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
खेळात म्हणल्यावर बाहेर. रेडी? ओम साईराम. सगळ्या माऊलींना खूप साऱ्या शुभेच्छा आणि बघूया तुमच्यापैकी या खेळातून फायनलला कोण जाते. रेडी? पहिलं बक्षीस काय रे बाळा? Washing machine. हो हो. दुसरं टीव्ही, तिसरं कूलर, हा चौथं मिक्सर, पाचवं भरपूर बक्षीस आहे. त्यामुळं जिंकणार कोण? पुन्हा आणखीन डबल डबल संधी देण्याचा प्रयत्न करणार आहे मी. रेडी? सगळ्यांना शुभेच्छा. Sairam. Ready? Vibhishan ready? Sure ready? तळ्यात म्हणजे पुढे, मळ्यात म्हणजे मागे. रेडी? तळ्यात आले सगळ्या? वा वा वा, सगळे आले. हा चलो रेडी? मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही वाटत ते, कसं दिसतंय? काय काय सांगायचं तुम्हाला आता? दोन्ही पाय एकाच वेळी टाकायचे. ओके. पॅड पॅड खोलणार राजा इथलं, इथं उभं राहा. कसं काय बरं पॅड वाजव काय येतच नाही मॉनिटरला, नुसतं खाली लावू सपोर्ट काय ते. रेडी? डिले नाही, डिले नाही. हॅलो रेडी? Talyat malyat Talyat malyat malyat. कोण गेलं? नाही गेले? बरं जाता थोड्या वेळ, तर काय एवढं. चलो रेडी? Talyat malyat malyat. तुम्ही जावा उगा, देवळाला गर्दी नको, जावा. पूजा वहिनी गेले, तुम्ही आउट झाले, बसून घ्या कडकडना. हा सारखं बरं इकडं कोण गेलं म्हटले? त्याच गेलं त्याला. चलो रेडी? यांच्याकडे मी आता ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांच्याकडे विशेष लक्ष ठेवा. या इकडे तुम्ही, या डाव्या हाताला. हा ह्यांच्याकडे नीट लक्ष दे, हे पडले तर मी जबाबदार नाही. रेडी? तळ्यात नाही, दोन्ही टाका ना एकदाच, मागे पुढे नाही टाकायचे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एका आई काळूबाईच्या नावानं होतं का? अंगात नाही ना येत? मला अंगात येतं काय वहिनीच्या? हल्लं तरी पण आउट असेल ना. बोलले वहिनी सारखं बरं, तुमचं काय होतं बघूया. या इकडं, ह्या जाणार आहेत बरं, लक्ष राहू दे. रेडी? तळ्यात तळ्यात गेले.
मी काय तुम्हाला ढकलून दिलं काय? काय बोलले वहिनी, भारीच आहे ते की त्यांच्या त्यांनी उडी मारली म्हणून मी घालवलं. चलो रेडी, करू सुरुवात. वहिनी लक्ष राहू दे बरं यांच्याकडे, हे लगेच जाणार आहेत. वहिनी राहायला कुठे?
विद्यानगर Vairag.
इकडून. मग इकडं कसं काय आले? मुलगा शाळेत आहे?
हा, मुलगा शाळेत.
कार्यक्रम बघितलाय कधी माझा? आज होम मिनिस्टरला तुम्ही आले, तुम्हाला काय बक्षीस मिळायला पाहिजे? जर समजा देवी प्रसन्न झाली गुरुवारची, मार्गशीर्ष महिना, हा नाही गुरुवारची हो, काल गुरुवार नव्हता काय? हा, तर काय मागसाल देवीला?
जे काही दिले त्यात समाधान मान.
नाही पण आज देवी आता मिळण्यावर तर काही तर मागावं लागेल ना.
काही पण भेटू द्या.
हा काय पण बरं बरं बरं, ह्यांना देवी भेटली तरी काय मागायला नाही, एवढा चान्स होता. रेडी, तुम्ही जाणार आहेत तळ्यात. ए पूर्ण लाईट दे राजा, पूर्ण लाईट ठेव. ए दादा पूर्ण लाईट ठेव, पूर्ण प्रकाश दे, पूर्ण स्टेजवर लाईट ठेव. कोण गेलं? गेलं, बसून घे. पूर्ण उजेड राहू दे, शार्पी बाहेर काढ वाटलं असतं. रेडी, तुम्ही गेले का? नाही गेले, आता जाता. रेडी, तळ्यात. चलो रेडी, मळ्यात मळ्यात. ए इथे ये रे, कोण आहे इथं? फिरव जरा. चलो रेडी, हा मॉनिटर फिरव रे सोन्या, सिटी मारतोय. रेडी, Talyat malyat तळ्यात तळ्यात. तुम्हाला का जेसीबी पाठवायचं नाही का? गेले की मग, मग जावा की मग, हे कडून जावा मग. हा गेली बिचार. कोण कोण गेलं? सरकार आता हळूहळू या बाजूला या, तुला अवघड गणित सरका इकडे, चल पटपट पट. मग वहिनी सरका इकडे, दत्ता चलो वहिनी इकडे. हा तुम्ही गेले?
नाही.
नाही. हा घडा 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 बोला वहिनी, उद्या सकाळी मारायचं, आजचा दिवस आहे, बोलून राहा. रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय रामदेव बाबा भेटले होते का दर्शनाला? वहिनीने योगासनं चालू केले रे थोडी हल्ली. योगासनं बघता का काय? नाही ना? मग आता काय केलं हे? चलो रेडी, तुम्हाला डोकं मोकळा झालं का त्या? त्यांना एकदा असं पलटी करून दाखवतो, नीट लक्ष राहतो. रेडी, Talyat malyat तळ्यात तळ्यात. बिचारी गेली हो, केवढी होती. तुम्ही गेले का?
नाही.
नाही. जे गेले त्यांना बसून घे इकडे. आता जात आहे. रेडी, मळ्यात. काय झालं?
लक्ष नव्हतं माझं, मी ऐकलं नाही.
मग मला म्हणलं असतं, व्हॉट्सअपला मेसेज केला असता काय म्हणणार. आता मला कळणार कसं वहिनी तुम्ही काय म्हणताय, मी काय म्हणतोय? खूप अ वहिनी कुठे गेलं? ऐकलं नाही मला. ये जाऊ दे बिचारी गोरगरिबाची दिसती, कशाला उगाच जीवाला ताप. या माऊलीकडे या. हा रेडी, आता नीट ऐका बरं, आवाज येतोय? Hello check, hello, ready, मळ्यात.
गेल्या
आता थोडी मारलं की मी पण मार.
आमच्या आजी म्हणजे मारत दाखवा उडी. चला इकडं. वा वा वा. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे. नीट लक्ष द्या बरं. रेडी? तळ्यात जमतंय की तुम्हाला? कधी लग्न झालं तुमचं?
2010.
2010ला. काय करतात मिस्टर?
शेती.
शेती करतात. काय प्रगती?
हो, एक मुलगी एक मुलगा.
ही प्रगती आहे का? चांगलं. एक मुलगा आणि एक मुलगी. काय म्हणले? एक मुलगा एक मुलगी. शी जावा इकडं. यांना विचारलं कवा लग्न झालं, काय प्रगती, तर म्हणे एक मुलगा एक मुलगी. गावा जावा काही सांगायला लागलं त्या. तुमची प्रगती पुढील प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा. जाऊ द्या. चलो रेडी. त्यांच्याकडे लक्ष द्या बरं का, जाणार आहे त्या दोघी पण. रेडी का वहिनी? तळ्यात नाही, पोझिशन घेतली होती तुम्ही पण गेले नाही अजून. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. हा नाही गेले. चला वहिनी, तुम्ही का मिलिटरी भरतीला आले का? परेड सावधान. रेडी? तळ्यात तळ्यात. आवाजच येत नाही इकडे दादा, म्हणून 4 दिवस मॅनेजर तुम्हाला फोन करत होता माझा. मला जीव काढावा लागते ना. सर का वहिनी, काहीच जाणवत नाही, लोकांना आवाजच येत नाही, ह्यासाठी मी 4 दिवस फोन करत होतो रोज. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. काय करायला लागले वहिनी? का कबड्डी कबड्डी चालू करायचं? जाऊ देव बिचारी. ए एक जण मॉनिटर थांब ना, मॉनिटर पैसे बस जातात जर 2 मिनिटं. त्याला नको, त्याचं गाव आहे ते दुसरीकडे काही करेल, त्या गावातला कार्यक्रम. हा चलो रेडी. हा करू सुरुवात. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात फिरू इकडं. मॉनिटर फिरव रे राजा कटकन इकडे. रेडी? मळ्यात मळ्यात. गेल्या ना?
नाही, एक पॉईंट.
एक दुसरं काय मुहूर्त काढून पाठवायचं असू ये वहिनी. करंडे करंडे कमी आहे. हा रेडी? हे तळ्यात आहे बरोबर. कधी लग्न झालं?
2015.
बरं बरं आहे ना सगळं?
हो.
करू सुरुवात. तळ्यात. सर काय करतात तुमचे?
हं?
हे काय करतात? शेतकरी राजाचं भांडणं होतात का?
नाही.
थोडी सुद्धा नाही.
नाही.
फोटो आहे का दोघाचा? एक गळ्यात बांधून फिरलो असतो. लग्न झालेला माणूस. होय वहिनी, लग्न झालं भांडणं होत नाहीत काय? थोडी तरी, थोडी.
हो, होतात.
ह्यांच्या घरी काय मिलिटरी ती काय? थोडी थोडीच भांडणं असते ते. बरं महागार कोण घेतं? खरं बोलायचं वहिनी, शपथ आहे तुम्हाला, शाळेत आहे तुम्ही. कोण घेतं?
मी पण कधी.
मी पण कधी कधी म्हणजे सारखं तेच घेतात. बैल यांनी उत्तर असं दिलं, मी कधी कधी घेते म्हणजे रोज तेच घेतात हे. चला असू दे. अरेंज मॅरेज आहे ना?
नाही, लव्ह मॅरेज.
Love marriage.
तुझे देखा तो ये जाना. कुठं ओळख झाली? दिले बंद कर. हा, कुठं ओळख झाली?
आत्याचा मुलगा आहे.
अरे घरातल्या घरात आहे, असू द्या. तुमचं माहेर?
Vairag.
आणि त्यांचं?
Vairag.
अरे देवा, वयाच्या वारीमध्येच ओळख. बरं बरं, तळ्याच्या कडेला फिरत होते काय दोघं जण सोबत. पहिलं कोणी विचारलं? मी भाऊ म्हणून विचारतो, बिलकुल लाजायचं नाही, घाबरायचं नाही. उद्या सकाळी मरायचं ही गोष्ट डोक्यात ठेवून जगायचं. पहिलं कोणी विचारलं?
त्यांनी.
काय विचारलं त्यांनी?
काही नाही, डायरेक्ट मोबाईलचा नंबर दिला.
डायरेक्ट नंबर दिला. हा, आणि मेसेज काय केला? 29 रिचार्ज कर. ए लय तुम्ही लगेच हसू नका बरं, विचारू तर द्या की आधी. इथं कसं तरी मी मेळ मेळ बसवायला लागले बिचारीचा. अगं वहिनी घाबरायचं नाही, मी भावासारखा आहे. काय विचारलं त्यांनी? नंबर मागितला. मग पहिला फोन कोणी केला?
तुम्ही केला.
तुम्ही केला. इमानदार आहे बिचारी, खरंच इमानदार आहे. हा, मग त्यांनी काय विचारलं?
काही नाही, असंच बोलत बोलत ओळख झाली नंतर.
हा, ओळख झाली. ओळखीनं ओळख तुम्हीच पाडली, मुद्द्याच बोला की पुढे. हा, पुढं जमलं. आता सगळं व्यवस्थित आहे?
हो.
काय प्रगती?
2 मुली 1 मुलगा.
चांगली आहे प्रगती, छान आहे बिचारीची, छान आहे. यांना आता घालवायचं, त्यांना घालवायचं, लक्ष राहू द्या. रेडी? मळ्यात तळ्यात करंडे वहिनी का उडी मारली नाही? जाऊ कडं कडं ना, बिचारी बघत बसली, उडीच मारायची विसरली. वहिनी तुम्ही उखाणा 1 + 1 = 2. हा.
-1 is equal to 0.
हा, ते तुमचे आणि तुम्ही
Hero. Heroine.
आयला भारीच हिरोईन. काय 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 करते हिरोईन? काय काय करता तुम्ही माऊली?
Housewife.
हो, म्हणजे घरच्या घरी घरची कामं करता. ओके. आणि
शेतातले करते.
शेतातले करते. माऊली तुम्ही खऱ्या अर्थानं ग्रेट आहेत. शेतातली कामं करून आज खरं तर डिसले साहेबांनी किंवा ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम राबवला खूप छान मोठे योगदान आहे. सगळे राजकीय लोक कार्यक्रम घेत असतात, परंतु गेल्या वर्षापासून सार्वजनिक कार्यक्रमाबरोबरच हे बाळा हे ना, गेल्या थोडंसंच फिरव, गेल्या वर्षीपासून शाळेमध्ये पण कार्यक्रम घ्यायची प्रथा चालू झाली. पहिला टेंभुर्णीत कार्यक्रम झाला गेल्या वर्षी, आणि आता प्रत्येक म्हणजे जवळपास 8 शाळेंच्या गॅदरिंग म्हणजेच वार्षिक स्नेह संमेलनाला कार्यक्रम आहे, त्यातला आज पहिला कार्यक्रम आहे. ओके, हिरोईनचं सगळं बरं आहे. माहेर कुठलं तुमचं?
तांदळवाडी.
आणि साहेबांचं?
सासुरे.
सासुरे. ओके, तुम्ही कुठं राहता?
सासुरे.
सासुऱ्यामध्ये. आणि साहेब?
सासुऱ्यातच.
दोघं मिळून राहताय ना? बरोबर. हा, बरोबर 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 आहे. मिळून राहतात वहिनी, मिळून. तुम्ही मिळून
मिळवलं.
ओके, तुमचं कधी लग्न झालं?
2015.
आणि त्यांचं एका दिवशी झालं दोघांचं, बरोबर? वहिनीला बरोबर जमलं.
एप्रिल 2015.
बरं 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 आहे ना सगळं?
हो.
कुठं झालं लग्न?
Solapur.
आणि सगळी मंडळी आली होती?
हो, सगळे.
बरं
फक्त तुम्हीच नव्हतात फक्त.
बरं बरं बरं. नाही नाही, मी थोडं बिझी होतो. पण ऐका ऐका ऐका, तुम्ही बोलवा, मी येतो. ओके. आता का तुमच्याबद्दल जाऊ द्या, त्याचं लग्न होतं, त्या लग्नाला गेलो नाही, त्याला म्हणलं पुढच्या लग्नाला बोलव, मी येतो. त्याच्या बायकोचं नाव ऐकलं तर तुम्हाला अटॅक येईल, गौतमी नाव आहे, पाटील नाही गायकवाडाची आहे. करू सुरुवात? रेडी? तळ्यात. अरे सगळे सुधारले बरं का, एवढ्यात मी आउट झाले असते आतापर्यंत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. आता हल्ला तरी आउट बरं का वहिनी. रेडी? तळ्यात तळ्यात. करंडे वहिनी बरोबर लव्ह मॅरेज वहिनी पण गेल्या. छोट्या वहिनी, तुमचं कसं चाललंय? छान चाललंय ना? बरं, करू सुरुवात. मळ्यात. ठीक ना? उभं राहा. मागे हे मळ्यात म्हणलं होतं, तुम्ही ऐकलंच नाही. नाही ऐकलं? आता बघा, रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. सगळे सुधारले तर एकदा ट्राय करून तर सगळ्या जणी जिंकल्या. ओके, या बहिणीकडे. तुम्ही कुठं राहता? सासरे. सासुरे. ओके, रेडी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात मळ्यात. आई काळूबाई सुखात ठेवा. रेडी? तळ्यात तळ्यात. बर असू दे, जाऊ दे बिचारे. सगळे जिंकले. 1 2 3 4 सगळे जिंकले. वा वा.